अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. त्यांना कळलंय की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची.
बघा शेतकरी मित्रांनो, माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि आनंदाचा कर्जमाफी संदर्भातील निर्णय घेतलेला आहे आणि जसं की शेतकऱ्यांसाठी एक आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे की कर्जमाफी केव्हा होणार त्याची तारीख आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी फिक्स केलेली आहे. शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, परंतु व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे तरच संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार तर त्यांनी या मीडियाच्या तर्फे इथं शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघितल्याशिवाय समजणार नाही, तर व्हिडिओला नक्की एंडपर्यंत बघा.
करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण त्याच्याने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही. मला अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डाउनलोड केला होता फोन, तो गेम, तो गेम मी स्काईप करत होतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ नंतर संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय.
काढलेला आहे, त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत.
संजय राऊत आणि काय मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं फार चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबवर जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे. उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाही. अजिबात नाही, खोटा आरोप आहे. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते. त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलंय की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो. त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत. आम्हाला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे. त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व देते. मीडियाने एवढं महत्व का द्यावं?
असं काय आहे त्याच्यामध्ये? स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण?
बाकी अशा पद्धतीची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बातमी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.